कसे काय मंडळी, welcome back to our new blog. म्हणजे आजच्या ब्लॉगची सुरुवात आपली दुपारी 3च्या सुमारास झालेली असा आणि आजचं वातावरण एकदम सुंदर असा, बाहेर बघू शकताय. अशा प्रकारे पाऊस आता भराक स्टार्ट झालेलो असा, कदाचित संध्याकाळपर्यंत पडात. आणि दिव्यानी पण दौऱ्यावरती निघालीत, सामान आणूकच जातात एका शेतकऱ्यांकडे. आपल्याकडे चवळी वगैरे संपलेलं साहित्य, गावठी चवळी, आणि तर ऑर्डर इल्लेले परत एकदा, तर त्याच्यामुळे दिव्यानी चालली. होय मा दिव्या?
हो.
दिव्या आणि जातात आणूक आणि आपण पण चाललो. आपण चाललो तुमच्यासाठी परत एकदा कोकम आणूच्यासाठी. आणि आजचो प्रवास, आजचो टायमिंग आता जसं की बोलले 3, तर आज आपण कितीपर्यंत घरा घेतो बघूया. आणि आपल्या व्यवसायामध्ये जे काही चढ उतार येतात ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे आपणाक पण लक्षात राहू त्याला पहिले आपण कशी मेहनत करत होतो, जसं की उशिरापर्यंत रात्री जागे राहतो वगैरे. तर आता बाहेर पडूया. आणि जाऊच्या अगोदर आज जे पार्सल घेऊन जातात काका, त्यांची गाडी खराब झालेली, त्याच्यामुळे आपणाकच आता ती घेऊन जाऊची असतात. गाडी संध्याकाळी 4 वाजता सुटतली आहे, तर पटापट पहिला त्या काम करूचा. आणि पप्पा रिक्षा घेऊन इल्लेले असत खाली. अशी जवळच घेऊ काय होते, जरा पुढे घेऊन. घ्या आवाज मागे, घ्या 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 आवाज. ओके, बस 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 बस, वेळ नको काढूया, पहिला सामान पटापट रिक्षामध्ये टाकूया. चला, उचलात पिशी तुका?
उचलाची नाही बघ.
नाही उचलाची, जडा जडा. ओ हो हो, राहा दे राहा दे, थांब मी यात घेते.
हाय ठेवते हळूहळू.
आई चपटी चपटी आहेत, मागे राहून तरी मागे लागते आधी. चला झाला सगळा भरून, आता बाहेर पडूया. त्या तडसून बसता का मी बसा? मी बसते तडसून, बसते तडसून बसते. चलो.
कमी क्वालिटीचा.
कुडामध्ये पोहोचलो, पार्सल वगैरे सगळं उतरलो. आता जरा मोकळा मोकळा वाटतं, रिकामी गाडी रिकामी झाली.
रिकामी झाली.
आणि ते पार्सल वाले म्हणजे हा.
ATM गेला पण.
ATM गेला मागे.
पुढे असताना ना. पुढे नाही.
पुढे नाही वाटत.
चला.
तू काय ह्याचा समजता मग आपण त्या ह्याच्यात काढलेले ते उद्यमनगर मध्ये ते आरसी हॉटेलच्या.
होय.
ते काढू शकता ना?
काढू खय शकते.
नाही तर असंच पडेल ते.
परत मी गावतली नाही. होय आधी.
<laughs> तिकडे म्हणजे नेटवर्क नसता, तो गुगल पेचो प्रॉब्लेम असा भरपूर. तर आता जाऊया, चला बघूया किती वाजता पोहोचतो.
सारस्वत बँकेचा पण आहे.
3:20 झाले.
4:30 वाजले.
बघूया ना.
विमान बघूया दिसता काय येताना. संध्याकाळची विमान येतात ना.
मंडई मध्ये मध्ये कामं असल्यामुळे बरोच टाइम लागलो आमका येऊक आणि टाइम झालो 5 वाजून 23 मिनिटांनी. या साईडला बघू शकताय चीपी Airport, कडनं दिसाचो नाही. एक विमान बघूचा होता पण विमान काय दिसाक नाही.
आपलं आलीच 2-3 दिवस संध्याकाळची विमान येतात, आज दिसताला ते दिसतच नाही. त्या दिवशी रात्री आम्ही इले याच वाटे.
तर आपण आता कालवणवाडी इकडे या साईडला आपल्या आत्याचं घर जिकडे हा.
वर टाकले काय नाही बांधकाम भरते आमच्या.
काळोख पडलो शाप.
तोच सांगतो.
7:30 झाले.
हो.
उचलतात पावला आता हळू तरी तुझी पावला.
<laughs> आता माहिती जाऊन मग जाण
एक दोन स्टॉप होय.
कधी ना कधी ना आळस ते पायान गेल्यान का आपण जोर करीत राहिलो.
आळस ना
आळस करायचं नाही.
हा, आणि एकदा ते लखने काढूक लागलं तर लखने आले म्हणून
<laughs>
ना याच्यातून घाबरातून माझ्या वर जाणं नाही.
टाकीत राहायचो पाय. पाय टाकीत राहायचो.
नोकरात दुखतात पाय. किती टाइम झालो बघ.
मग त्या दिवशी चढला होता डेंजर.
पण आता बघ तुका दिवसाचो दिसा होतो तुका डोळ्यान म्हणा वाटो आता खूप मोठो आता दिसणार नाही तसो.
हा जीव आता वरती तीनदा चढलो.
चला चला आगळा पप्पानी सोला घेतल्यानीत. सोला भरलेल्या रिक्षेत आगळ
सीट वाठव मध्ये.
म्हटली डुबकात पायवर येते ना.
आता पाठी ठेवूया.
नको दुखता.
पाय आता वर ठेवू काय अशी. खूप टाइम झाला ना. जमलं.
दमले तर जीव वरती आता.
आता म्हणजे घराक.
आता घराक झाले मराठी, आता काही थांबलो नाही. लोकांतरी घट द्या, पातळ द्या, आगळ पातळ जाता घट द्या, आगळ आडीचो जीव येता.
चला, आपला मेन काम झालेला. आपण कोकमा आपण दोन ठिकाणावर घेतलो आज.
अरे मेली ह्या महत्वाचा.
मेली महत्वाचा. तिकडे पण आगळ असा एका कॅनात, तिकडे पण असा. आणि चला, आता थोड्या दिवसांनी येऊचा लागताला.
अजूनही मिळणार होती पण ती आता उशीर झाले. हा, थोड्या दिवसांनी येऊ का.
चला, 7:30 झाले.
घाटी बघा आता कशी चढा,
एवढा दिसत नाही असं म्हणजे एकदम असं चढावा असो.
पुरं चढावा. गाडी पहिल्या घरात मग
हो, इथं पहिल्याच पूर्णपणे म्हणजे तुमका रोड दिसता का माहित नाही, असो स्लो बाईक एकदम.
रिक्षाच्या उजेडात वाईट दिसता. खळ्यात
पोहोचलो मंडई डायरेक्ट खळ्यात. गाडी घेऊन इले बाप्पा.
किती दिवसांनी अशी डायरेक्ट खळ्यात.
हे बघा. देव्या ये, देवा पालो
उतरा उतरा म्हणा नको.
इकडे या.
त्या घरची लाईट लावून नाही कोण जाऊकच नाही.
देवा पालो, माझा टी शर्ट, माझा म्हणजे माझ्या नावाचा. त्या घे बघता का बाबा, मी अडकलोय धर.
उतर तर खाली.
ए शिरा,
चप्पल काढी आपला. ओके. ए काय बघतो रागान काढा हो थोडंसं कॅन काढ.
हा बघ, वाट बघ, वाट बघता. अरे कोण इला?
अरे जिंगनू आमचा वाट बघतो.
अरे बघ, अरे बघा दादा काय दाखवता. हा बघ, ओय
ए झोप्या काढता हो. झोपेत ना उठानी,
झोपलेला
तो आता
तू?
झोपेत ना उठानी.
उठला.
झोपलेला? हा झोपलेला. भाऊ अरे पिशवी घेऊन जा.
चला कामा करा.
चला आता तो साहेब बसला बनलो.
तो आत्ता उठलो.
हा चला चला चला.
चला जाऊया मंडई, कपडे चेंज करूया. घड्याची पाव ह्या उतरली बॅटरी, झाला बंद. चला फुटते 2-3 ते काढू बाई, जास्त काय गावाक नाही आज.
ताणून झोपलो ना.
अरे जसं की बोललोय, कपडे चेंज करून येऊया मग नंतर. जेवल्यानंतर लगेच ब्लॉग बनवणं शक्य होणार नाही, कारण आता <laughs> रातचा काय असतं तुमका माहिती आहे, रोज बघताय. पण आता टाइम एवढं झालं,
1 वाजलाच.
आम्ही सगळे व्यवसायातले चढाओढ, चढाओढ नाही काय म्हणतात त्या, चढ उतार, <laughs> अप्स अँड डाऊन्स रेकॉर्ड करतो.
चढ उतार,
पुढे टीव्हीवर बघून मिळतले बसान. <laughs> तरी मुंबईची ऑर्डर असा पॅक होता, मुंबईत आपला सामान जाता, बघू शकताय. गावठी साहित्य म्हणजे पटकन इझिली अवेलेबल होणार नाही होता, चांगल्या क्वालिटीचा मिळा गव्या
वेळ लागतो शोधून शोधून. आज हे पावटे गावले.
असा विषय आहे. तर या दुकानासाठी जाता सामान. आणि इकडे आगळ असा कोकमा तर आज आणलं तुम्ही बघितलात, तर आगळ अशा प्रकारचे बॉटल केलो, अशा प्रकारचे बॉटल 1 लिटर अर्धा लिटर
तो 5 लिटर
5 लिटर आगळा आणि बाकी सोला वगैरे आणि तांदूळ आणि बाकी सगळा जाता साहित्य.
सगळा ह्याच्यात भरला. हे आता आपण टेम्पोवर देतो ना, टेम्पो जाऊचा म्हणजे
येस, एवढ्या सामानचा म्हणजे कुरिअरचा विचार केला तर खूप वजन होतं. त्याच्यापेक्षा तुमच्या ओळखीचे पण ट्रान्सपोर्टवाले वगैरे जाणारे असले तर आम्ही हायवे का देऊ शकतो. हे आता कसालमध्ये नेऊन द्यायचा, कसाल एवढा लांब नाही हा. पण बरेच कणकवलीच सांगतात, कणकवली खूप लांब आहे आमच्याकडनं, जवळ नाही.
तरी कसाल 15-16 किलोमीटर असेल ना,
16-17 किलोमीटर, 16 किलोमीटर.
तर
आणि रिक्षाचा विचार केला तर म्हणजे तिकडे आता नाही म्हटलं तरी 500 रुपये तरी भाडा असा आमच्याकडनं.
500 रुपये भाडा. आता हे कस्टमर भाडा देतले कसालपर्यंतचा.
हां
असं जर कोण भाडा देत असेल तर आम्ही त्या एरियात नेऊन देतो, काय ह्या नाही.
चला बांधूया तर टायमाला झोपाक गावताला.
आणि जर भाडा देऊन असं देऊ तर बरा पडता, कारण कसं होता त्यांका त्याच दिवसाक मिळता, कुरिअरवाल्यांची वाट बघू नको आणि कुरिअर चार्ज वाचतो थोडं. काय करूया, गाठच मारूया काय
गाठ मारूया.
का शिवूया?
नको गाठ मारूया.